सफेद रंगाचे गुणधर्म. सफेद रंगाचे तत्व हे आकाश तत्व आहे. आकार वर्तुळाकार आहे. सफेद रंग हा शुद्ध आणि स्पष्टतेचा प्रतीक आहे आणि मानसिक शांतता देणारा आणि तणावमुक्त करणारा असतो. सफेद रंग हा तणावमुक्त करतो. वास्तुशास्त्रानुसार घरात सफेद रंगाची दिशा ही पश्चिम दिशा असते. सफेद रंग हा घरामध्ये नैऋत्य, पश्चिम, वायव्य, उत्तर, ईशान्य या दिशांना काढलेला असेल तरीसुद्धा चालतो आणि तसं त्या रंगाच्या वस्तूसुद्धा त्या ठिकाणी असतील तरीसुद्धा ते लाभदायक असतात. पण सफेद रंग पूर्व, आग्नेय, दक्षिण या दिशेला जर आला तर तो नुकसानकारक ठरतो, म्हणून या दिशेला सफेद रंग करू नये. पूर्वेला सफेद रंग सोशल कनेक्शन खराब करतो, समाजात ओळख होत नाही. आग्नेय दिशेला सफेद रंग आला तर तो कॅश फ्लो म्हणजे पैशाचं आगमन थांबवतो. दक्षिणेला सफेद रंग आला तर आत्मविश्वास थांबवतो, नेम फेम कमी करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.